हाय टू फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम छान अशी डिझाईन बघणार आहे मागच्या गळ्याची, ते पण चौकोनी गळ्यात. हे बघा, इथं चौकोनी गळा मी कापलेला आहे ब्लाऊजचा. इथं आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे. हे बघा, कंप्लीट 2 इंच आणि इकडं खाली 3 इंच आणि अशी याच्यावर तिरपी रेष आपल्याला मारायची आहे. बघा, आणि हा कपडा कट करून टाकायचा आहे. चौकोनी गळ्यातला हा कपडा आहे ना, हा बरोबर असा तिरका कट करून टाकायचा. हे बघा, हा पाठीमागचा भाग आहे, तर ह्याचा हा गळामधला पार्ट मी कट केलेला आहे. बघा, हा तुकडा काढून टाकलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं, दुसरा कपडा घ्यायचा आहे. हे बघा, असा एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर 1-1 इंचाची अशी मार्किंग करायची आहे. बघा, मी 1-1 इंचाची मार्किंग केलेली आहे. तर हे बघा, तर सुरुवातीला काय करायचं, 1-1 इंचाच्या मार्किंगवर अशा ढिल्ली टीप मारून घ्यायची. हे बघा, अशी एकदम ढिल्ली टीप मारायची आहे. आणि ही दुसरी जी मार्किंग आहे ना, त्याला आपल्याला अशी टीप मारायची, पण पक्की टीप मारायची आहे. हे बघा, पक्की, हा ढिल्ली टीप मारायची नाही, बरोबर 1 इंचाच्या मार्किंगवर पक्की टीप मारून घ्यायची. कपडा दुमटून अशी टीप मारायची. हे बघा, दोन्हीकड पण व्यवस्थित आहे का बघायचं. हे बघा, हे अशी टीप मारून घ्यायची आणि पुन्हा नंतर सरळ कपडा करायचा. हे बघा, आणि त्याला ह्या मार्किंगवर ढिल्ली टीप मारून घ्यायची पुन्हा, एकदम 5 नंबर टीप. अशी 5 नंबर टीप मारली का दुसऱ्या मार्किंगवर आपल्याला अशी टीप मारायची पक्की. हे बघा, ह्या अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायची. ह्या अशा पद्धतीने आपल्याला ह्या अशा टिपा मारून घ्यायची. हे बघा, मी कशा टिपा मारल्या. ही अशी टीप मारताना ढिली टीप मारायची, ही टीप मारताना पॅक टीप मारायची. आणि आपल्याला काय करायचं, इथं वरती पण आपल्याला टीप मारून घ्यायची. हे बघा, तर वरती सुद्धा आपल्याला एक टीप मारून घ्यायची. हे बघा, वरच्या साईडला पण मी एक पॅक टीप मारून घेतली. आणि आता आपल्याला काय करायचं, ही जी ढिल्ली टीप मारलेली ना आपण, तो कपडा आहे ना, एक दोरा घेऊन असा खेचायचा. हे बघा, हे बघा, असा खेचायचा कपडा. हे बघा, असं खेचायचं. ही एक प्रकारची अशी स्मोकिंग झालर तयार होते. हे बघा, हे बघा, अशी आपल्याला झालर प्रत्येक टिपाची अशी झालर तयार करायची. हे बघा, आणि आता दुसऱ्या टिपला पण आपल्याला तेच करायचं आहे बरोबर. हे बघा, एकच दोरा पकडायचा, जास्त म्हणजे दोन्ही दोरे पकडायचे नाही, एकच दोरा पकडायचा. आणि हे बघा, असं ढिल्ली टीप असल्यामुळं ते असं ओढलं जातं. हे बघा, असं ओढायचं. आता याच्यातून डिझाईन छान तयार होणार आहे. आपल्याला फक्त हे करायचं. पुन्हा दुसरा पण कपड्याचा दुसरे पण टिपाचा दोरा आपल्याला असा ओढायचा आहे. हे बघा, असा दोरा ओढायचा. हे आपण टिपाचा दोरा अशा पद्धतीने हे सगळे दोरे असे खेचून घ्यायचे. हे बघा, असं खेचलेलं आहे. आणि हे साईडचे दोरे ना आपल्याला असे कट करून टाकायचे. हे जे उरलेले दोरे आहे ना, आपण जो खेचलेला दोरा असतो ना इकडच्या साईडने, हे बघा, हे पण आपल्याला असे कट करायचे आहे. हे बघा, असे कट केल्यानंतर आपण जो पाठीच्या भागातून जो तुकडा काढला होता ना, हे बघा, तो हे बघा, ही वरची बाजू आहे आणि ही खालची बाजू आहे. बघा, बरोबर तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे टिपासाठी जाणार इतकं, तर हे टिपासाठी ठेवायचं आणि एवढा उंची ठेवायची आपल्याला आणि रुंदी 2.5 इंच ठेवायची. हे बघा, गळ्याची रुंदी आपल्याला ते 2 इंच कापलं होतं ना, तर हा बघा आपण इथं म्हणजे 5 इंच ठेवलं. हे बघा, कंप्लीट 5 इंच ठेवलेलं आहे. म्हणजे ते टिपात जाणार इकडून 0.75 इंच आणि इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच असं टिपासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, तर आता आपल्याला हा जो गळा आहे ना, त्याच्यातून आपण तुकडा काढलेला आहे ना, हे दोन भाग वेगवेगळे होतात. हे बघा, हे दोन भाग वेगळे, हे दोन्ही सुईच्या बाजू आहे. तर हे आपल्याला इथं असं इकडची साईड अशी आहे आणि इथं असं जोडायचं. तर आपण याला काय करू, आता गोट मारून घेऊया दोन्ही साईडला. हे दोन्ही साईडनी गोट मारायचे. गोट म्हणजे पायपिंग जोडायची. हे बघा, तर मी अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला जी सुईची बाजू आहे ना, त्याच्या बाजूने आपल्याला काय करायचं, हे बघा, ही सुईची बाजू आहे. तर आपल्याला ह्या असा सरळ कपडा घ्यायचा, तो असा फोल्ड करायचा आणि हे बघा अशी जोडून घ्यायचा. अगोदर जी आपली सुईची बाजू आहे का त्या बाजूने जोडायला ठेवायचं. हे बघा, आणि दुसऱ्या याला सुद्धा आपल्याला तसंच जोडायचं आहे, याला सुद्धा आपल्याला तसंच जोडायचं आहे. हे बघा, जी सोयीची बाजू असते ना त्याच्यावर असा कपडा ठेवायचा आणि हे असं जोडून घ्यायचं. हे बघा, दोन्ही साईडनी जोडून झालेले आहे. तर आपल्याला हा जो जास्त कपडा असतो ना तो आता कट करून घ्यायचा. हे बघा, असा एक्स्ट्रा जो कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा, म्हणजे पायपिंग जास्त मोठी दिसत नाही. हा कपडा जर कट केला ना तर पायपिंग छान येते. असा कट करून घ्यायचा आणि हे बघा अशी पायपिंग तयार करायची. तर हे बघा, आपल्याला अशी पायपिंग तयार करायची, बारीक मस्त. कुठलीही दोरी न मारता कपड्याचीच पायपिंग इतकी छान होती. हे बघा किती छान पायपिंग झालेली आहे बघा. अशी पायपिंग आपल्याला या पाठीच्या भागाला जोडून घ्यायची. बघा, अशीच पायपिंग आपल्याला दोन्ही पण बाजू अशा पद्धतीने आपल्याला गोट जोडून घ्यायचा आहे. हे बघा, गोट व्यवस्थित आला पाहिजे, म्हणजे ब्लाऊज छान दिसतो, आकर्षक. फिनिशिंग जर व्यवस्थित असेल तर ब्लाऊज एकदम छान दिसतो. हे बघा, मी दोन्ही पण साईडनी गोट जोडून घेतलेला आहे. बघा, दोन्ही साईडनी गोट जोडलेला आहे. हे बघा, ही पण साईड आणि ही पण साईड. हे बघा, असा दोन्ही साईडने हे गोट मी जोडून घेतलेले. आता आपल्याला काय करायचं, हे जे ढिल्ल्या टिपावर आपण दोरा खेचलेला आहे ना त्याला डबल टिपा मारायचे, म्हणजे पॅक होतं. तर हे बघा, त्याला अशा आपण टिप मारून पॅक करणार आहे. बरोबर त्याच्यावरच टिप मारायची आपल्याला. म्हणजे ते धागा ढिल्ला राहत नाही. सगळे याला अशाच टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित. हे बघा, सगळ्याला टिपा मारून झालेले आहे. आता आपल्याला हे फिट करायचं आहे. तर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने इथं ठेवायचं. हे बघा, तर इथं आपल्याला बरोबर हे बघा इकडं अर्धा अर्धा इंच जाऊन फक्त 4.5 इंच इथं राहायला पाहिजे. हे बघा, तर अशी मार्किंग करून घ्यायची इकडं आणि इथं पण 4.5 इंचावर हे बघा अशी मार्किंग करून घ्या आणि नंतरच तो ब्लाऊज जोडून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, इथं जोडून घ्यायचं आणि हे टीप मारण्यासाठी जे आहे ना ते एक्स्ट्रा कपडा खाली सोडायचा. आणि इकडच्या साईडने सुद्धा आपल्याला तसंच जोडून घ्यायचं. हे बघा, हा भाग पण तसंच जोडून घ्यायचा आपल्याला. हे थोडंसं जे टिपासाठी आपण घेतलेले ना ते एक्स्ट्रा सोडून द्यायचं. इथून आपल्याला सुरुवात करायची जोडायला. तर हे बघा, हे असं टिपात जाणार. एकदा पाठीची टीप मारली का हे टिपात जाणार आणि अशा पद्धतीने हा गळा आकर्षक दिसतो, एकदम छान. नक्की शिवून बघा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये पण सांगा. तुम्हाला आवडली की ही डिझाईन? ही जरा वेगळी डिझाईन केलेली आहे मी. जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब, लाईक करा. बाय.